त्यांच्यापासून नाद लागला म्हणून.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आहे भूरकवडी फाटीवरती. आज महेशदादा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य बिनजोडचं जंगी मैदान होतं आणि या मैदानातील सर्वात मोठ्या रकमेची आजची शर्यत आणि त्यांना या ठिकाणी मला वाटतं तीन शर्यती केल्या.
तीन.
तीन शर्यतीचे मानकरी आणि प्रथम सर्वात जास्त रकमेची शर्यत या ठिकाणी केली. ते आपल्यासोबत आहेत चिमण्या बैलाचे मालक रामभाऊ शेठ पांढरे, साखरापूर शिर्डी. त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ, म्हणजे चिमण्या कुठला, घरचा का नक्की खरेदी केलेला आणि आजच्या शर्यतीविषयी. भुंगासोबत आज पळाला. आपले भुंगा बैलाचे मालक मिलिंद शेठ पाटील, कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगा आणि रामभाऊ शेठ पांढरे, साखरापूर शिर्डी यांचा चिमण्या पळाला. मोठी शर्यत होती. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन झालं. सरपंच नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
प्रथमतः स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. पहिल्यांदा तुम्ही दोन तीन वेळा म्हणला, पण आपल्याला काय आपलं वेळ भेटले ना, आज वेळ भेटला मुलाखतीच्या माध्यमातून. सरपंच, पहिले एक सांगा आम्हाला, चिमण्या हा तुमचा घरचा की खरेदी केला?
नाही, आमच्या मावस भावाचा आहे, योगेश पटेल ढोणे.
बर, खरेदी झाली का?
खरेदी झाली आहे. भोंगात आणून घ्यायचा होता. भोंगात आणून त्याचा यावर त्यांचा फायनल करून टाकायचा.
म्हणजे आजच व्यवहार होता का?
हा, नाही, यावर पहिला झाला सर देऊन. फक्त भोंगात आणून घ्यायची बोली होती.
अच्छा, म्हणजे भुंगा सोबत पळवून घ्यायचा होता.
घ्यायचा होता.
पण काय सांगाल, आजचं नियोजन कसं लागलेलं भुंगा आणि ह्याचं, चिमण्याचं?
एकदम भारी गाडी एकदम भारी गाडी पळली. आमची मेवणी लक्ष्मण ड्रायव्हर, त्यांनी आम्हाला हा नाद लावलाय. ते पण या क्षेत्रातलं चांगलं नाव आहे त्यांचं पण.
मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातलं एक जुनं नाव म्हणू आपण, अक्षय भाऊ.
बरोबर.
सगळ्यात जुनं नाव तुमच्या भागातलं म्हणलं तर लक्ष्मण डायव्हर शिर्डी, कारण अनेक बैल त्यांनी घडवली आणि नाव मोठं आहे त्यांचे.
हा.
ते सरपंचाचे पाहुणेच आहेत.
मेवणे मेवणे.
मेवणे सख्खे, म्हणजे घरातले संबंध आहेत. बरं, आजची शर्यत किती होती आपली?
आता ती इथं सांगण्यात नाही, पण जास्त रक्कमी होती.
मित्रांनो, जास्त रकमेवर शर्यत होती. चार गोंडावली शर्यत होती आज आणि महत्वाचा आज त्यांना सन्मान भेटलाय. सगळ्यात जास्त मोठी शर्यत म्हणून या ठिकाणी जी होणार आहे त्याकरता सन्मान होता. आयोजक म्हणून सन्मान भेटलेला आहे. बरं, तुम्हाला सरपंच हा नाद कधी बसून लागला?
मला आमच्या मेवणीने नाद लावला. एक तरी 2-3 वर्ष झाली.
मग तुमचा व्यवसाय काय का शेती का असं काय?
हा, सरपंच आहे मी. शेती व्यवसाय आहे आणि आमचे मावस भाऊचे. ज्यांचा बैल आहे ना, तेच मावस भाऊचे आमचे.
म्हणजे मावस भाऊ पण नात्यातले आणि मेवणे पण नात्यातले.
त्यांनी बैलाचं यावरच केलं नाही. मी सांगितलं तुम्हाला एवढे पैसे देऊ, त्यांनी एका मिनिटात म्हणले चालत.
म्हणजे काय असं घेणं देणं नाही, डायरेक्ट बोली झाली.
हा. मी सांगितलं एवढ्याला, त्यांनी तेवढ्याला बैल देऊन टाकला मला, असं केलं.
नक्की, हे महत्वाचं असतं मित्रांनो. बघा, म्हणजे पाहुणे संबंध असले तरी व्यवहार पैशानं माणूस जवळ पण इथून लांब पण जातो. परंतु सरपंचांनी सांगितलं, मी ज्यांना बोललो एवढा आकडा, तेवढ्या आकडा त्यांनी
आणि त्याच्यात आम्हाला म्हातारा म्हातारा ड्रायव्हरनी चांगली मदत केली इकडे या भागात. त्यांच्याकडे बी हरण्या सांभाळायला भरपूर दिवस.
हो.
त्यांच्या नियोजन खाली बैल पळणार आहे परत.
म्हातारा ड्रायव्हर बशीच पळणार आहे.
हा, त्यांच्या नियोजन.
मित्रांनो, आता
पैलवान पण आहे आमचे. हे पण मदतीला आम्हाला आहे इथं.
म्हणजे बघा मित्रांनो, एक बैलगाडी शर्यत म्हणतो आपण, बैलगाडी शर्यत मधला एक नातं. आता सरपंच साखराभाऊ शिर्डीचे, अक्षय पहलवान कोरेगावचे, म्हातारा ड्रायव्हर रामसवाडीचे, मी इथं खटाव तालुका सातेवाडीचा. म्हणजे हे कुठून जुळून येतं किंवा कुठून दोस्ती होती ह्या शर्यतीमुळे किंवा ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये. आणि अनोळखी लोकांची ओळख निर्माण करून देणारं क्षेत्र कुठलं असेल तर बैलगाडी क्षेत्र आहे. कारण आपण बघतोय आता छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, धाराशिव, अहिल्यानगर, किती लांब लांब बैलगाडी मालक येतात. तिथं सगळ्यांचे आता नातेसंबंध झाले. कोणी म्हणजे बिनधास्त येऊ शकतो. आता उद्या सरपंच जर इकडे यायचे म्हटलं तर आम्हाला फोन करणार, हो आम्ही इकडे खटाव तालुक्यात येतोय, किंवा म्हातारा ड्रायव्हरला, अक्षय पहलवानला फोन करणार, आम्ही तुमच्याकडे येतोय. म्हणजे एक आदर वाटतो. किंवा आपण तिकडे गेलो तर आम्ही अक्कांना फोन करणार, बाबा रामभाऊ सरपंच आहे तिकडे, सरपंचांना फोन करू. मग या नातेसंबंध आहेत. आणि या नातेसंबंधात आता चिमण्या सुद्धा काही दिवसांना सांगितलं सरपंचांनी, म्हातारा ड्रायव्हर रामसवाडीकरांच्याकडे या ठिकाणी नियोजन देणार आहे. बरं, इथलं तर घाटावर तुम्हाला नवीन आला तुम्ही, ओळख कशी कशी निर्माण झाली घाटावरती?
ओळख अशीच बैल पळता पळता आमच्या मेवण्यांची ओळख होती.
हो.
त्यांच्या नियोजन खाली जाऊन पळायचो.
बरोबर, त्यांच्याबरोबर येण्या येण्यानं ओळख होत गेली. मित्रांनो बघा, आता ओळख सरपंच नवीन आले या क्षेत्रात, सरपंच 2 वर्ष झाली. बरं सरपंच, आजच्या मैदानाबद्दल आणि आजच्या रेस बद्दल काय सांगाल?
नाही, रेस चांगली झाली, मस्त झाली.
मैत्रीपूर्वक शर्यत झाली.
हो हो.
भुंगावर कसं वाटलं आज गाडी पळताना?
चांगली पडली. आता यांचीच मुलाखत घ्या, आमच्या मावस भावांची.
मित्रांनो, आज भुंगा आणि चिमण्या पळाला आणि ड्रायव्हर होते विठ्ठल नाना.
विठ्ठल.
विठ्ठल नानांच्या बद्दल काय सांगाल?
गाडी चांगली आणली त्यांनी पण. ड्रायव्हर चार, तीन गाड्यांना तीन ड्रायव्हर होते. यांनी एक गाडी आणली.
बर.
हिची आता.
हा.
तीन ड्रायव्हरने तीन गाड्या आणल्या आमच्या.
मग तिघांनी तीन गाड्या विन केल्या.
हा, तिन्ही ना तीन विन केले.
मित्रांनो बघा, म्हणजे ड्रायव्हर पण नामवंत, म्हातारा ड्रायव्हर रामसवाडीकर, विठ्ठल ड्रायव्हर बुच्चे, अजून कोण होते सर?
ते काय होती मुंबईची?
पंकज, पंकज.
पंकज, पंकज.
पंकज ड्रायव्हर चांदपचं का? पंकज ड्रायव्हर चांदप. म्हणजे तिघांनी तीन गाड्या आणल्या, तिन्ही गाड्या विन झाल्या. सरपंचांना तीन ढाली भेटल्या चष मानाच्या आणि एक चषक भेटले सर्वात मोठी शर्यतीचं, म्हणजे मोठ्या रकमेला. सरपंच, काय वाटतो, आनंद कसा वाटतो बैलगाडीत?
एकदम एकदम भारी.
कारण इथं बैलगाडी क्षेत्रात गुलालासाठी सगळे पडत असतात.
हो, गुलालासाठीच.
आणि गुलाल भेटल्यावर काय आनंद आहे आजचा?
नाही, आनंद चांगलाच असतो.
तर ते सोबतचे तुमचे सहकारी
मित्र आता सगळे खुशी झाले.
कसं वाटतंय आज आनंद?
नाही, बरं वाटतं. हे आमचे एक मावस भावाची एक मुलाखत आहे, त्यांची इच्छा काय आहे ते ऐका.
मित्रांनो, आपल्यासोबत चिमण्याचे जो पहिले मालक म्हणजे सरपंचांचे मावस भाऊ, त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
पहिले नाव सांगा तुमचं.
अशोक राजाराम ढोणे.
गाव?
जळगाव चोंडी.
जळगाव चोंडी. बरं, काय म्हणजे आता चिमण्या तुमचा घरचा होता की खरेदी?
नाही, विकत गेला होता.
बरं, आदत मध्ये का? आता दाताला कसा आहे तो?
चौसा आहे.
चौसा आहे का? काय म्हणजे काय नक्की पारख काय केलं तुम्ही घेता?
काहीच नाही, फक्त फोटो पार घेतले.
बर, त्यावेळेस घेतल्यानंतर कुठं कुठं फायनल मारलं किंवा कुठं कुठं पळला?
फायनल म्हणजे पुरा नाशिक जिल्हा धुतला आम्ही.
बर.
बाहेरूनच.
बर.
मग आता ह्याचं खांद कुठली ऍक्च्युअली, उजव्या खांदी का डाव्या खांदी?
दोन्ही पण.
पब्लिकला? पब्लिकला काय अडचण?
पब्लिकलाच.
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी.
मित्रांनो, हे महत्वाचं असतं बरं का बैलगाडीत, म्हणजे पब्लिकचा बैल असला का नाही तुम्हाला कसलीच मालकाला काळजी वाटत नाही. कुठं नाही उद्या उजवी डावी, उजवी खांदी उद्या डावी खांदी उद्या, टेन्शन नसतं. पण आता भावालाच दिलाय तुम्ही रक्कम तुमची गुलदस्त्यात आम्ही नाही विचारत, परंतु एक काय सांगाल, कारण आता बैलगाडी क्षेत्रात बघता तुम्ही, इकडं पण असेल किंवा बैलांच्या तर उंची आहेत चांगले पळणारे. आज सगळ्यात मोठे म्हणजे भुंगा म्हणलं तर बिनजोड मधला आणि तीन फेऱ्यातला आता भुंग्याचं नाव भरपूर आहे, त्याच्यासोबत आज तुमचा चिमण्या पळला, काय आनंद वाटतोय? भावाला विकलाय, परंतु तुम्हाला असं वाटतंय का चूक केली मी विकून?
नाही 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 नाही. काही चूक नाही, काही नाही.
म्हणजे असं वाटत नाही ना की बाबा उगीच दिला मी, माझ्याकडेच ठेवा पळता?
नाही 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 नाही, काही नाही.
आनंद वाटतोय?
आनंद आहे, एकदम खुश आहे.
भावाचं नाव झालं, आपलं नाव होतंय. आणि महत्वाचं काय माहितीये का, हा, आणि दोघांचे पण नावं लागणार आहेत.
नाव दोघांचे लागणार आहे पळायला. काय.
आणि सरपंच म्हणताना म्हणतात आमच्या भावाचं आहे, त्यामुळे भावाभावांमध्ये चांगले संबंध आहेत. बरं, बैलगाडी क्षेत्रात आल्यानंतर कसं वाटतं इकडे तुम्हाला, म्हणजे इकडे पश्चिम महाराष्ट्रात आल्यानंतर कसं वाटतंय, आनंद काय?
काही नाही, चांगलं वाटतं एकदम.
लोकांच्या बद्दल इथले बैलगाडी मालक आहे,
बैल पळायला लागले काय काय एकदम आनंद वाटतो.
नक्कीच. बरं, इथं कसं वाटतं वातावरण, इकडचे लोक बोलायला वगैरे कसे आहेत?
एकदम प्रेम आहे.
काय कधी असं तुम्हाला कोण म्हणलं कार कशाला आला इकडे एवढ्या लांब बाबा काय?
नाही नाही, कोणीच नाही.
सगळे प्रेमानं बोलतात,
आतापर्यंत प्रत्येक म्हणले शेठ या इथं, या इथं या.
सगळे म्हणजे आपुलकीनं बोलवतात. आनंद वेगळा असतो मित्रांनो. आपल्यासोबत अक्षय पहलवान आहेत, अक्षय पहलवानांच्याकडून थोडं जाणून घेऊ. पहलवान नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आता, मी दुपारपासून बघितलं सरपंचांचं तुमचं संबंध कसे आहेत आणि काय सांगाल?
सरपंचांचे मेहुणे आमचे जुने मित्र लक्ष्मण ड्रायव्हर.
बर. हो.
जेव्हा फडकेंची शर्यत वगैरे झाली तेव्हापासून, म्हणजे त्याच्या अगोदरपासून आमचे संबंध आहेतच.
बरोबर.
आता त्यांनीच आमची ओळख करून दिली सरपंचांबरोबर.
बर.
पण सरपंचांसारखा मनमिळाऊ व्यक्तिमत्व या बैलगाडी क्षेत्रात मी काय बघितलेलं नाही. आता परवा दिवशीच आम्ही एक खोंड बघायला गेलतो शिर्डीला.
बर.
तर सरपंचांनी जिथं मुख्यमंत्री ह्यांचा अभिषेक होतो शनिदेवळात, तिथं आम्हाला दर्शन करून तिथं अभिषेक करून तिथनं पुढे म्हणत होते शिर्डीला जाऊया, पण दुसऱ्या दिवशी घाटावरती मैदान होतं, त्यांचा बैल परवा दिवशी क्वार्टर फायनलला निमसोडला राहिला फायनलला.
बरोबर. हो, राहिला नक्कीच.
म्हणजे सरपंच दिलखुलास व्यक्तिमत्व आहे, त्यामुळे काय विषय येत नाही त्यांच्या.
मग काय सांगाल अक्षय, एवढं लांब शिर्डीला गेलो आपण अचानक, ओळखीचं कोण नसतं, सरपंचांनी तिथं तुम्हाला सगळं कसं वाटलंय का?
हा, अहो विषय काय आहे माहितीये का, मोठ्या देवळात गेलो किंवा कुठे गेलो तर आमदार खासदाराची ओळख सांगावी लागते, पण ह्या सर्वसामान्य माणूस जिथं मंत्री आमदार खासदारांना जाताना विचार करावा लागतो, तिथं मंत्री जिथं म्हणजे मंत्र्यांच्या हस्ते VVIP करावं तर सरपंचांनी, म्हणजे VVIP सगळं दर्शन ह्यांच्या मार्फत.
नक्की नक्की मित्रांनो बघा,
कारण की आम्हाला कधी जाणवलं बी नाही की आपण शनी शिंगणापूरला गेल्यानंतर शनीवर देवळात जाऊन तिथं अभिषेक करू शकतो, की जिथं बाबा काय माणसांचं स्वप्न असतं की आपल्याला जाऊन देवाला बघायचे, पण ती योगायोग घडवून आणला सरपंचांनी.
बघा, बरोबर.
पण ती त्या दिवशी आम्हाला जरा गडबड होती, नाहीतर शिर्डीला गेलो तरी तो तुम्हाला डायरेक्ट दर्शनाला नेणारच.
दर्शन झालं.
आणि त्यात काय गणेश भाऊ, तुम्हाला देवाची तर आवड आहे, ती काय सांगावं लागत तुम्हाला कधी योग आला तर सरपंचाकडे नक्कीच जावा.
काय हो, सांगायला लागेल ना, बरोबर आहे. नक्की नक्की. आता बिंदास आम्ही गेलो की सरपंचाला इथनं निघताना फोन असणार आहे आमचा.
100%, 100%.
मग काय सांगाल आता अक्षय भाऊ, <clears throat> चिमण्याबद्दल काय सांगाल? तुम्ही बघितलं चिमण्यात?
नाही, जेव्हा त्यांचं ठरलेलं त्या मैदानाला 3 तारखेच्या मैदानाला सरपंचांबरोबर बकासूरचा पायरा झालता, पण सरपंचांचं अचानक जाणं ठरलं गावाला, म्हणजे त्यांना काम निघालं.
बर.
आता इलेक्शनचे दिवस आहेत ना, ग्रामपंचायतीचे इलेक्शन लागणार आहे, त्यामुळं फक्त.
हो, बरोबर.
नाही तर 3 तारखेला मामांनी सुद्धा त्यांना मुलाखत दिली ती परवा दिवशी बकासूरची तिथे पायरा झालता.
हो,
त्यामुळं आता पुढच्या 1-2 मैदानात बकासूर बरोबर बैल पळेल चिमण्या.
चिमण्या दिसेल बरोबर.
आणि बैल त्यांनी म्हणजे त्यांची पहिली इच्छाच होती की आपल्याला पळायचे बकासूरला, कारण की तिकडं नाशिक, शिर्डी, अहिल्यानगर इकडं सगळं ह्यांचा विषय हार्ड आहे.
बर, बरोबर बरोबर.
म्हणजे चिमण्याचं नाव कुठं घेतलं तर चिमण्याचं नाव सगळं वर्ल्ड फेमस आहे त्यांच्या भागात.
सगळं झालंय. नक्कीच. काय सांगाल अक्षय भाऊ, आता चिमण्या पळताना बघताय, काय वैशिष्ट्य वाटलं तुम्हाला चिमण्याचं?
आज दोन्ही साईडून शर्यती केल्या त्यांनी, दोन्ही साईडला बैल त्याच दोरीवर पळाला.
बरोबर.
आणि मेन म्हणजे भुंगाबर बैल पळणारा भुंगा रुळलेला बैल आहे बिनजोडचा, पण ह्यांचा बैल असा म्हणजे मनमोकळाच पळाला, बिनजोड खेळायचा बी आणि 3 फेऱ्याच्या मैदानाचा बी.
हो हो. म्हणजे ह्युमिनिटी पॉवर, humidity power, humidity power भरपूर आहे सरपंचाची. आम्ही बघतोय आता सरपंचांना 3-4 मैदान झालं, एकदम म्हणजे पॉझिटिव्ह.
आणि त्यांचा विषय काय आहे, त्यांना तो अख्ख्या महाराष्ट्रातला चॉकलेट हिरो म्हातारा ड्रायव्हर हा गुरु आहे.
बर, नक्कीच.
आणि म्हातारा ड्रायव्हरनं असे लय हिंद केसरी किताब जिंकल्यात.
बरोबर.
तो माणूस उजाडात नाही, पण तो माणूस खरंच ह्या बैलगाडी क्षेत्रातला किंग आहे आणि आमचा जुना दोस्त आहे,
ठीक आहे. नक्की नक्की.
जीव तोडून मनापासून.
मनापासून, अगदी मनापासून. आणि मित्रांनो, आता नवीन म्हणजे आत्ताच्या पोरांना जरा म्हातारा ड्रायव्हर म्हातारा म्हणल्यावर थोडं कन्फ्युज होती ती.
हा.
फक्त ते टोपण नाव म्हातारा ड्रायव्हर आहे, थोडं त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण. मित्रांनो, आता जात जात आपल्यासोबत या बैलगाडी क्षेत्रातले एक नामवंत जॉकी म्हातारा ड्रायव्हर रामू सोडेकर. आता नवीन पिढीला जरा नवीन पोरांना म्हातारा म्हणल्यावर लक्षात नाही म्हातारा वयानं म्हातारा आहे काय, परंतु मोरे सरकार बुकरत असतं, फक्त नाव म्हातारा आहे, टोपण नाव म्हातारा आहे, वय एकदम तरुण आहे.
ए ग थोडा तिरपा राहिला.
त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ. ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा तुमचं खरं नाव सांगा.
श्रीपती साहेब बुधावले.
श्रीपती सयाजी बुधावले, म्हणजे श्रीपती ड्रायव्हर रामू सोडेकर, टोपण नाव म्हातारा ड्रायव्हर. मग काय सांगाल चिमण्याबद्दल? सरपंचांचा तुमचा संबंध, लक्ष्मण ड्रायव्हर तुमचा संबंध, काय सांगाल?
बेल पळाला की चांगला.
काय तुम्हाला गाड्या आणताना अडचण वाटली बैलाची दोन्ही खांदी?
नाही ना, नाही नाही.
पण काय भविष्य काय चिमण्याचं तुमच्या नजरेतनं? आता तुम्ही सगळे मला एक सांगा थोडक्यात, आता नाव विचारतो, जुन्यातले मला कुठले कुठले सांगाल तुम्ही किताबाचे मानकर केले हिंद केसरी वगैरे?
गाडी राजू शेटची बी साताऱ्याच्या गाडी हानीत होतो.
बर.
गिरींची.
राशीलगिरी, हा.
त्यांची बी गाडी एक 5-6 महिने कोणाला गावली नाही.
बर.
पंढरी शेटची बी गाडी भरपूर हाणली. परत मला कळंबीची गाडी हाणायला लागली, तिच्या बी भरपूर नाव मोठं झालं.
म्हणजे नावातले सगळे बैल आणि सगळ्या ठिकाणी मान घेतलेला आहे.
समजे समजे रणवीर तेवढा माझ्याकडे राहिलाय पळवायला.
बर.
रणवीर जलण्याचा.
तेवढा एकच राहिला.
हो, आणि आता जेवढी मोठी बैल आहे ती तेवढी कुठलाच बैल राहिला नाही हातात.
हा. सगळं हाताखालनं गेलं.
समजे समजे ह्या म्हणजे 26-27 वर्षात एकही बैल राहिला नाही हाणायला.
सगळे टोटल बैल
समजे टोटल मोठी ज्या गाव कुठलंच गाव राहिलं ना असं की एक नंबर केलं नाही असं नाही.
सगळ्या गावात यात्रेचं बोलायला आहेत.
समजे हो, 12 तालुक्यात एक एक नंबरच फायनल केली त्याची.
बघा मित्रांनो, इतिहास म्हणतो आपण, म्हातारड्यावर इतिहास रचलाय, परंतु थोडे अंधारात.
मोठीनली.
आता अंधारात का तर काय म्हणजे कधी असं आम्ही बघतो मैदान होता की पहिल्यापासून आम्ही बंदीच्या अगोदर बसून आम्ही पण सातेवाडीचा नांद्या पडत होतो आमचा तेव्हा बसून बघत आलो. शांत माणूस एकदम, म्हणजे कधी कोणावर राग राग नाही, कधी मागे सर नाही, जर भेटेल तिथं थांबणार, बोलणार आणि शांत स्वभावाला असताना <clears throat> पण एक बैलगाडी क्षेत्रात भरपूर नाव आहे मित्रांनो म्हातारड्यावर रामू सोडीकर. चांगले बैल घडवलेत, चांगले बैल हाता घालून गेलेत. आज चिमण्याच्या गाडी बसला कसं वाटलं आज?
बैल पळाला लागायची मी परत म्हणलं त्यासनी तिसऱ्या फेऱ्याला घरचीच गाडी हाणू.
बर.
म्हणून पहिलं मारणार गाडी.
मारली गाडी?
हो, मारली डावीनं हातात धरून पळाला. जास्त पळाला बैल.
दोन फेऱ्यापेक्षा तिसऱ्याला फेळाला.
जास्त पळाला.
म्हणजे आपल्या तीन फेऱ्यामध्ये काय अडचण आता याला पळायला?
नाही अडचण. नाही अडचण काय.
दोन तीन गुलाल झाली. एक आमचा पाखरेचा होता, त्याच्यात एक नंबर झाला.
दोन तीन गुलाल झाले ना? बर.
इथं पण गार्डीत बैल असताना 3 फेरं पळाला.
बर.
त्यामुळे सरपंचानी म्हणलं बैल शरद धरूया, बैल घालू बाहेरनं, खोंडा आत असला तर बैल गाडी सोडणार नाही बाहेरनं.
हो, झाली शर्यत.
झाली शरद.
मग काय सांगाल म्हातारड्यावर आता बरेच जण म्हणत असतात बाबा असाच पाहिजे तसाच पाहिजे किंवा काय त्याची वैशिष्ट्य, पण महत्वाचं बैलामध्ये काय पाहिजे मला सांगा.
बैलाला काय, बैलाला अंगचाच पीळ पाहिजे. आता बाकीची मस्त हे कुठली कुठली हे करून दे त्याला, पण जे बैल अंग न पळल ते बैल ह्या बैलाशनी गावू शकत नाही. आता पहिल्या बैलाशनी काही हे आत्ता झालंय हे.
बरोबर.
पहिल्या बैलाशनी काय नव्हतं.
अंगचा बळ.
अंगचा पळ, गारडीचा हरण्या, बबन केण्याचा बावऱ्या, पेटचा सुंदर, कळंबीचा बाहुल्या, पंढरी शेठचा सुंदर, राजू शेठचा ह्यो.
आपला राहुल्या, ही बैल अशी एकामेकात हा गती फुल.
गती. अंगचं बळ म्हणजे जन्मापासून अंगचं बळ.
हा, अंगचं हो.
पण आत्ताच्यात मग पाहिलं काय फरक पडतो गाड्याने स्पीड मध्ये?
लय फरक आहे. आता गाड्या हे कायच पळत नाही त्या.
बर.
त्या गाडीची चक्र उलटी फिरती ती का सरळ फिरती ती कळत नव्हतं, म्हणजे गाडीला एवढी स्पीड होती.
का सरळ? कळत नव्हतं. म्हातारड्यावर त्यावेळेस असं कॅमेरा वगैरे असतं शूटिंग तर.
मग गाव काय लय नाव मोठं आहे त्या टायमिंगला.
आताच्या लोकांमध्ये मुलं नवीन पिढीला कळलं असतं स्पीड काय असते.
हो.
प्रत्येक मालकाचं आपल्या बैलावर प्रेम असतं, त्यामुळं बैल काढतात, बैल नाव पळलं की नाव होतं. तसं आता सरपंचांच्या चिमण्यानं तीन शर्यती केल्या. सरपंचांची भरपूर इच्छा होती मुलाखत घ्यावी, त्या अनुषंगानं आज सरपंचांचा आमची भेट झाली, मुलाखती केली. तर सरपंच, तुम्हाला, तुमच्या बंधुराजांना, चिमण्या तुमचा हरण्या असंच कायम तुम्ही गुलालात राहावा ही बाळूमामा चरणी, साईबाबा चरणी, शनिदेव चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम असू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भले.